बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती. Shivsena ek vaadal या तुमच्या हक्काच्या माध्यमाला तुम्ही सर्व शिवसैनिकांनी लाखो लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करा, जेणेकरून शिवसेनेच्या अनुषंगाने असली सारी माहिती, सारे व्हिडिओ, साऱ्या बातम्या मला तुम्हा सर्वांपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आहे अशा पोहोचविता येतील. त्यासाठी तुम्हा सर्वांना विनंती करतो. आजच्या व्हिडिओच्या किंवा आजच्या विश्लेषणाच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला एक चित्रफीत दाखवतोय, एक बातमी दाखवतोय. जरा हा व्हिडिओ पहा. तमाम मराठी मनाला, महाराष्ट्रातल्या करोडो करोडो मराठी मनाला अभिमान वाटावा अशी ही बातमी आहे. ही बातमी पाहिल्यानंतर तुमची छाती गर्वाने फुलून येईल. मराठी असल्याचा तुम्हाला एक अभिमान वाटेल. जरा एकदा ही बातमी पहा, नेमकं काय घडतंय.
लालबागच्या राजाच्या विश्वस्त मंडळानं अनंत अंबानी यांना विश्वस्त सदस्य पदावर नियुक्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे. एक मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. अनंत अंबानी यांची विश्वस्त सदस्यपदी म्हणून लालबागच्या राजाच्या मंडळावरती आता नियुक्ती करण्यात आलेली. एक मोठी अपडेट आपण पाहतोय गणेशोत्सवाच्या दृष्टीने. आणि आता बातमी आहे लालबागच्या राजाच्या मंडळासंदर्भात. अनंत अंबानी यांनी लालबागच्या राजाच्या विश्वस्त मंडळावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. लालबागच्या राजाच्या विश्वस्त मंडळानं अनंत अंबानी यांना विश्वस्त सदस्य पदावर नियुक्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे. एक मोठी बातमी आपण सध्या पाहतोय.
बातमी पाहिल्यानंतर महाराष्ट्रातल्या करोडो मराठी मनांना अभिमान वाटला असेल, छाती नक्कीच गर्वाने फुलून आली असणार, तुमची देखील आली असेल. कारण गोष्टच अशी घडलेली आहे. लालबागचा राजा, मराठी माणसाने स्थापन केलेलं मंडळ किंवा मुंबईच्या कोळी बांधवांनी, मुंबईच्या भूमिपुत्रांनी स्थापन केलेलं मंडळ, त्या मंडळामध्ये आता विश्वस्त, मानद विश्वस्त या पदावर अनंत अंबानी येणार आहेत. येणार आहेत म्हणण्यापेक्षा आलेले आहेत. आता त्या मंडळात कुणी यावं कुणी नाही यावं हा आपला भाग नाही, खरं तर हा त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे. पण तरी देखील काही गोष्टी ज्या मराठी माणसाच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत त्या गोष्टींवर मात्र इथे बोलणं मला बंधनकारक वाटतं. तुम्हा सर्वांसमोर ह्या गोष्टी घेऊन येणं मला बंधनकारक वाटतं. अनंत अंबानी कोट्याधीश, अब्जाधीश, तुम्हाला जे काही म्हणायचंय ते म्हणा, म्हणजे कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही. आता बाप्पाचे भक्त, बाप्पाचे भक्त कोणीही असू शकतात. अगदी गरीबातला गरीब देखील असू शकतो आणि अमीरातला अमीर देखील असू शकतो. पण त्या, त्या बाप्पाच्या दर्शनामध्ये किंवा त्या बाप्पाच्या मंडपामध्ये सर्वच्या सर्व हे एक सारखे असायला हवेत. ह्या गोष्टी घडत नाहीत तो भाग वेगळा. आता मी याच्यातला राजकारणाचा भाग तुम्हाला सांगतो, नेमकं काय घडतंय बघा.
खरं तर ही अंबानी असतील, अदानी असतील, बिर्ला असतील, ही जी कुठली मंडळी असतील, ही सगळ्यात प्रथम असतात व्यापारी. व्यापार हा त्यांचा सगळ्यात पहिला धर्म असतो, व्यापार. त्यानंतर आपला प्रांत, जिथून कुठून ही मंडळी आलेली असतात त्या प्रांताला सर्वाधिक महत्व दिलं जातं. मग तुम्ही कितीही वर्ष, तुम्ही जन्मापासून नाही, तुमच्या पाच पिढ्यांपासून तुम्ही महाराष्ट्रात मुंबईत असाल तरी देखील आपला प्रांत हा आपल्यासाठी सर्वोच्च असतो. याचं एक उदाहरण मी माझ्या पुढच्या विश्लेषणाच्या अगोदरच मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. या व्हिडिओमध्ये अनंत अंबानीचे वडील मुकेश अंबानी पहा कशा प्रकारे आपल्याला गुजराती असण्याचा अभिमान आहे, गुजरात ही माझी मातृभूमी आहे, कर्मभूमी आहे, सगळं काही सांगतायत. जरा हा व्हिडिओ पहा आणि त्यानंतर माझं पुढचं विश्लेषण मी तुम्हा सर्वांसमोर ठेवतो.
I have come from the city of the Gateway of India to the gateway of modern India's growth, Gujarat. I am a proud Gujarati. મને ગુજરાતી હોવાનું અભિમાન છે. When foreigners think of New India, they think of a new Gujarat, Navu Gujarat. I will never forget what my father, Dhirubhai Ambani, used to tell me in my childhood. Gujarat is your Matrubhumi, and Gujarat should always remain your Karm Bhumi. Today, let me declare yet again, Reliance was, is, and will always remain a Gujarati company. Each of Reliance's business is striving to fulfill the dreams of my seven crore fellow Gujaratis. Reliance has invested over hundred and fifty billion dollars, that is twelve lakh crores, in creating world-class assets and capacities across India in the last ten years. Of this, more than one-third has been invested in Gujarat alone.
Mukesh Ambani म्हणतायत पहा, मी अशा शहरातून आलोय, म्हणजे गेटवे ऑफ इंडियाच्या शहरातून आलोय. त्यांनी मुंबई नाव घेतलं नाही, त्यांनी गेटवे ऑफ इंडियाचं नाव घेतलं. या शहरातून आलोय आणि कुठे आलोय हे व्हायब्रंट गुजरातचा हा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमात ते म्हणतात मी मॉडर्न इंडियाची ग्रोथ ज्या शहरात चालू आहे किंवा ज्या राज्यात चालू आहे त्या गुजरातमध्ये आलेलो आहे. कुठून? ज्या शहरामध्ये गेटवे ऑफ इंडिया आहे, म्हणजे ह्यांचा जन्म सगळ्यांचा इथलाच, दोन तीन पिढ्यांपासून इथलेच, पण मी अशा राज्यात आलोय जिथे मॉडर्न इंडियाची ग्रोथ चालू आहे. मग बाकीची राज्य काय आहेत? जाऊ द्या, त्याही विषयात मी जात नाही. पुढे बघा ह्यांनी काय सांगितलंय. आता व्यापारी, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, ह्यांचा सगळ्यात पहिला धर्म हा व्यापार, त्यानंतर आपला प्रांत आणि आपल्या प्रांताची सेवा. बघा पुढे काय सांगतायत. मग तुम्ही आम्ही मराठी माणसं एकमेकांना मराठीमध्ये बोलण्या बोलण्यासाठी किंवा एकमेकांशी आपण जय महाराष्ट्र साधं बोलताना एवढा संकोच का बाळगतो जय महाराष्ट्र म्हणण्यासाठी? चार चौघामध्ये मानाने, अभिमानाने, गर्वाने जय महाराष्ट्र म्हणण्यासाठी आपण संकोच का बाळगतो? जरा पहा पुढे काय म्हणतायत. I am proud Gujarati. मला गुजराती असल्याचा अभिमान आहे. असावा, तुमचा प्रांत आहे, तुम्हाला त्याचा अभिमान असावा, पण हे व्यापारी आहेत, यांचा व्यापार सबंध भारतात चालतो, सबंध जगात तर चालतो पण भारतात चालतो, पण तरी देखील आपल्या प्रांताविषयी बघा केवढं हे ममत्व आहे. शिकायचं ह्या सगळ्या गोष्टीतून देखील आपल्याला शिकायचंय. आणि त्यानंतर ह्या सगळ्याचा लालबागच्या राजाशी नेमका काय संबंध आहे या देखील गोष्टींविषयी तुमच्याशी सर्वांशी बोलेल. મને ગુજરાતી હોવાનું અભિમાન છે, મને ગુજરાતી હોવાનું અભિમાન છે. जेव्हा परदेशी लोक, त्यांनी इंग्रजीत सांगितलं, मी तुम्हाला मराठीत ट्रान्सलेट करून सांगतोय, भाषांतर करून सांगतोय. जेव्हा परदेशी लोक नव्या भारताचा विचार करतात तेव्हा ते नव्या गुजरातचा विचार करतात. म्हणजे भारताचा, नव्या भारताचा विचार म्हणजे नव्या गुजरातचा विचार. म्हणजे बाकीची राज्य शून्य, महाराष्ट्र सकट शून्य, नवो गुजरात. बघा आणखी पुढे पहा, एवढ्यावरच ते थांबलेले नाहीत. बरं, हे सगळं नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत चाललं होतं. समोर नरेंद्र मोदी बसले देखील होते त्या कार्यक्रमामध्ये. I will never forget what my father Mister Dhirubhai Ambani said. मी हे कधीही विसरणार नाही जे माझ्या वडिलांनी मला सांगितलंय, मिस्टर धीरूभाई अंबानींनी मला सांगितलंय. They used to tell me in my childhood, ते मला सांगत असायचे ज्यावेळेस मी लहान होतो की गुजरात is your मातृभूमी, गुजरात ही तुझी मातृभूमी आहे. And and Gujarat should always remain as your कर्मभूमी. ही तुझी कायम कर्मभूमी देखील असली पाहिजे. बघा हा अभिमान, आपल्या मातृभूमीविषयी असलेला हा अभिमान पहा. आता त्याच्या पुढे मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो. त्यांनी त्यानंतर काय सांगितलं, आपल्या वडिलांविषयी तर सांगितलंच, धीरूभाई अंबानींविषयी सांगितलंच, पण त्यानंतर ते म्हणतात, Today let me declare yet again. मला आज पुन्हा एकदा हे सर्वांसमोर सांगायचंय, पुन्हा एकदा डिक्लेअर करायचंय की रिलायन्स वॉज, म्हणजे रिलायन्स होती, आहे आणि राहील कायम गुजराती company. Reliance was, is and will always remain as Gujarati company. तुम्ही त्या व्हिडिओत ऐकलात. मी हे फक्त वरवर सांगत नाही, मी व्हिडिओचे पुरावे देखील तुम्हा सर्वांसमोर ठेवतोय. त्यानंतर अतिशय महत्वाची गोष्ट, अतिशय महत्वाची, जी आपल्या मुलांच्या रोजगाराच्या दृष्टीने महत्वाची, त्यांनी शेवट काय केला बघा त्याचा.
Over one fifty billions of investment, म्हणजे मागच्या दहा वर्षामध्ये एकशे पन्नास बिलियन डॉलर्सची, जवळपास रुपयांमध्ये बघायला गेलं तर बारा लाख कोटींच्या आसपासची गुंतवणूक त्यांनी देशामध्ये केली मागच्या दहा वर्षामध्ये. आणि ते म्हणतायत मला अभिमान वाटतो याच्यातली वन थर्ड इन्व्हेस्टमेंट, किती? वन थर्ड इन्व्हेस्टमेंट ही माझी एकट्या गुजरातमध्ये झालेली आहे. More than one third in Gujarat alone. म्हणजे जर त्यांनी मागच्या दहा वर्षात जर एक रुपयाची इन्व्हेस्टमेंट देशात केली असेल तर त्यातली बाराण्याची इन्व्हेस्टमेंट ही एकट्या गुजरातमध्ये केलेली आहे. अर्थ कळाला तुम्हाला? ह्या गोष्टी तुम्ही जितकं समजताय तितक्या हलक्यात घेऊ शकत नाही. पुढची एक गोष्ट आणखी ऐका, ते काय म्हणतायत की माझे म्हणजे माझे माझे प्रत्येक बिझनेस, ते इंग्लिशमध्ये काय म्हणाले बघा, Each of Reliance's businesses is trying to fulfill dream of my seven crore fellow Gujarati. माझ्या रिलायन्सचा प्रत्येक बिझनेस हा सात कोटी गुजरात्यांच्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी कायम प्रयत्न करत राहील. हे सगळं स्वतः जर मुकेश अंबानी बोलू शकतात, लक्षात घ्या मला काय सुचवायचं इथे सगळं. आपण सगळं मानतो, काही नाही, आपण मराठी मराठी करत बसतो, काही नाही, हे असं आहे. या गोष्टी घडतायत तुमच्या माझ्या नाकासमोर टिचून घडतायत, लक्षात घ्या. म्हणजे यांना मलबार हिल मधून, यांना घाटकोपर पूर्वेतून, यांना मुलुंडमधून जर एक गठ्ठा वोटिंग पडलं तर तो वोट जिहाद होत नाही, लक्षात घ्या. हे नॅरेटिव्ह असतं, नॅरेटिव्ह याला म्हणतात. मी तुम्हाला आणखी पुढे काही गोष्टी सांगतो. मुंबईमध्ये लालबागच्या राजाच्या बाजूलाच तेजुकाया मंडळ आहे. आता लालबागमध्ये तुम्ही बरेच जण असाल किंवा मुंबईत बरेच जण तुम्ही मला पाहत असाल. रंगारी वदक आहे. ह्या मंडळांसाठी कधीही कुठल्याही देणग्या दिलेलं मला आठवलं नाही, फक्त लालबागचा राजा, कारण मार्केटिंग जिथून जास्त, व्यापारी आहोत आपण. या सगळ्याचा आपल्या व्यापाराशी नेमका कुठे कुठे संबंध येणार आहे याचा याची सगळी शहानिशा केली जाते. इथेच कालच मला वाटतं वीस किलो सोन्याचा, मला वाटतं जवळपास पंधरा एक कोटी रुपयांचा वीस किलो सोन्याचा देवाचरणी, देवाचरणी म्हणण्यापेक्षा देवाच्या माथ्यावर मुकुट चढवलेला आहे. आता ह्या मुकुटाच्याच भरोशावर हे मानद सदस्य पद किंवा मानद विश्वस्त पद मिळाले की नाही मला माहित नाही, तो विषय माझा नाही. देव ह्या सगळ्या गोष्टी नाही पाहत. मी काल परवा कालच मला वाटतं निखिल वागळेंचं एक विश्लेषण ऐकलं. इतर गोष्टी सगळ्या ठीक असतील, आमचं आमचं स्पष्ट मत असतं बघा, ज्या गोष्टी पटतात त्या पटतात, ज्या नाही पटत त्या नाही पटत. वागळेंनी काय सांगितलं, निखिल वागळे म्हणतायत की लालबागचे राजा नवशाला नवसाला पावत नाही, हे सगळं थोतांड आहे, अंधश्रद्धा आहे. आम्ही साफ खोडून काढतो या गोष्टी. आमचा देव नवसाला पावतो, आमचा देव आमच्या भक्तांच्या पाठीशी उभा राहतो. आणि या सगळ्या तुम्हाला थोतांड वाटत असतील, कदाचित तुमचा नवस देवाने मंजूर केला नसेल, पण आमचे केले असतील. आम्हाला लाखो करोडो मराठी माणसांचे नवस मंजूर केले असतील. तुम्ही इतर ज्या गोष्टी सांगितल्या त्या सगळ्यांशी आम्ही अग्री असू, पण तुमच्या ह्या गोष्टीला मात्र आम्ही कायम विरोध करणार की हे थोतांड आहे. श्रद्धा अंधश्रद्धा ही थोतांड मानायची की तिला तुम्ही प्रत्येक गोष्टीची सायंटिफिक रिलेशन लावाल, त्याच्यामध्ये आम्ही जाणार नाही. श्रद्धेचं मोजमाप हे तुम्ही विज्ञानामध्ये मोजू शकत नाही, ते माणसाच्या मनाशी निगडीत असतं. जाऊ द्या, त्या गोष्टी वेगळ्या ठेवूयात. पण लालबागचा राजा हा किंवा मुंबईतला कुठलाही गणपती असो, हा नवसाला पावतो न पावतो हे त्या त्या भक्तावर, त्या भक्ताच्या भक्तीवर अवलंबून असतं. असो, तो विषय मी थोडा बाजूला ठेवतो. आपण विरोध समोरासमोर करतो. जर एखाद्या मुद्द्याला आपला पटला नाही तर आपण थेट समोर विरोध करणार, आणि हीच आपली कायम भूमिका असते, रोखठोक भूमिका असते. कधी सिद्धिविनायकाच्या मंदिरामध्ये अनंत अंबानींनी अशा प्रकारचा एखादा मुकुट दिलेला तुम्हाला आठवतोय का? नाही आठवणार. पण लालबागच्या राजामध्ये आपल्याला आपली भविष्यातली मार्केटिंग कशी करून घ्यायची पहा. आता तुम्ही पहा, मी जवळपास काल बऱ्याच गोष्टींची ते माहिती घेतली. मी स्वतः लालबागमध्ये काल होतो, मी बऱ्याच गोष्टींची ते माहिती झाली मला. लालबागच्या राजामध्ये लावलेल्या लाइटिंग्स, ज्या काही आपण ऑलरेडी फिट केलेल्या लाइटिंग होत्या, ती डिझाईन आवडली नाही कोणाला तरी, म्हणून त्या पुन्हा काढायच्या, नवीन लावायच्या, असा काहीतरी उद्योग झालेला आहे. जवळपास प्रत्येक क्षणाचं जे लाईव्ह चित्रीकरण चाललंय ते देखील जिओच्या मार्फत चाललेलं आहे. म्हणजे बघा कब्जा कसा, कुठल्या कुठल्या गोष्टींवर कब्जा, जिओ तिथे आलेला आहे. तुम्हाला नंतर लाडू, जे भाविकांना लाडू वाटले जातात ते देखील यांच्याकडनं आहेत. अनेक गोष्टी आहेत. छत असेल, म्हणजे त्या डेकोरेशनचा पार्ट असेल, अनेक गोष्टी, इलेक्ट्रिकची लाइटिंग असेल, डिझाईन असेल, सगळ्या सगळ्या लाईव्ह दर्शन असेल, या सगळ्या गोष्टींना आता मुकुट सुद्धा त्यांचा आहे. मी अनेक गोष्टींची लिस्ट काढली, पण सगळ्या सांगणं मला इथे ठीक वाटत नाही. आता विचार करा, मंडळात जी पोरं असतील, जे सदस्य असतील, सदस्य म्हणण्यापेक्षा आता हे विश्वस्त आहेत, मुलं तर सगळे आपले कार्यकर्ते झाले, ह्यांच्यापैकी एखाद्याला संधी नाही मिळाली तिथे, कारण ह्यांचे खिसे फाटलेले आहेत. संधी कुणाला मिळते? ज्यांचे खिसे कायम जड असतात त्यांना मात्र ही संधी मिळून गेली. आता तुम्ही पहा, मी तुम्हाला दोन उदाहरणं देतो. अदानीचं आणि अंबानीचं एक उदाहरण देतो. ज्या मेट्रोचं नाव मुंबई मेट्रो होतं त्या मेट्रोला ह्यांनी रिलायन्स मेट्रो नाव केलं होतं. तुम्हाला आठवतंय, शिवसैनिकांनी मोर्चा काढला होता आणि तोडफोड करून टाकली होती नावाची.
रिलायन्स मेट्रो हे नाव काढून, म्हणजे जो पहिला फेज झाला अंधेरीचा मेट्रोचा मुंबईचा, त्याला रिलायन्स मेट्रो काढून शिवसैनिकांनी मुंबई मेट्रो हे नाव टाकलं, काळं फासलं रिलायन्स मेट्रोला. त्यानंतर मुंबई मुंबई विमानतळावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं ते विमानतळ, आंतरराष्ट्रीय हवाई अड्डा आपण त्याला म्हणतो, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय हवाई अड्डा, त्याला अदानी एअरपोर्ट नाव द्यायचं धाडस यांनी केलं होतं. याला याच्यासाठी आम्ही म्हणतो हे व्यापारी लोक आहेत, यांना काहीही फरक पडत नाही, लक्षात घ्या. आता लालबागच्या राजामध्ये जर ही अशा प्रकारची अशा प्रकारचा शिरकाव जर होत असेल तर हा शिरकाव भविष्यामध्ये कुठे घेऊन जाईल सांगा तुम्ही. मंडळामध्ये जे काही विश्वस्त असतील त्यांना ह्यांच्याशी टफ द्यायला कधीतरी जमणार आहे का? भविष्यामध्ये आजकाल कसे आमदार खासदार विकत घ्यायचे सरकार एकीकडे, भविष्यामध्ये या आपसा आपसामध्ये जर ह्यांच्या काही निवडणुका असतील, भविष्यात विशिष्ट विशिष्ट क्रमांक आपल्या सोबत घेऊन जर भविष्यात हे संचालक मंडळ जे काही असेल हेच समजा आपल्या ताब्यात जर घेतलं गेलं, कोण खात्री देणार आहे याची? शेवटी पैसा बोलताय ना, हे खरं आहे की खोटं आहे तुम्ही मला सांगायचं. आज मराठी माणसाचं म्हणजे लालबागचा राजा खरं तर हे नाव जगभरात गेलेलं आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. उभ्या देशामधनं भक्त असतील, बाप्पाचे भक्त असतील, सेलिब्रिटी असतील, अगदी सर्वच क्षेत्रातले, अगदी परदेशी सुद्धा इथे येऊन माथा टेकतात. या गोष्टीला आपल्या हातात घेऊन कशा प्रकारे धर्माच्या बाबतीत धर्माच्या बाबतीत भविष्यात जर व्यापार झाला, इथे काहीही घडू शकतं. या महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला पैसा फेक तमाशा देख ही अशी परिस्थिती झालेली आहे. अनेक गोष्टी आहेत, मी तुम्हाला आणखी काही महत्वाच्या गोष्टी सांगतो. बघा, मला टाटांचं एक गोष्ट कायम आवडते. टाटांनी Tata institute of fundamental research असेल किंवा टाटा मेमोरियल, विशेषतः मी टाटा मेमोरियल विषयी सांगतो तुम्हाला. टाटा मेमोरियल ही देशभरामध्ये असेल, महाराष्ट्रात असेल, अनेक ठिकाणी अशी कॅन्सरची इस्पितळ आहेत जिथे अगदी देशातल्या कोण्या कोण्याचा पेशंट येऊन, गरीबातला गरीब पेशंट येऊन तिथे उपचार घेतो आणि परवडण्याजोग्या दरामध्ये तिथे उपचार होतात. कित्येक पेशंटचे, कॅन्सर पेशंटचे जीव वाचलेले आहेत. विशेषतः मुंबईकर मला चांगलं सांगू शकतात, खारघरकर, मुंबईकर हे चांगलं सांगू शकतात, कारण Tata institute of fundamental research असेल किंवा टाटा मेमोरियल असेल, हे मुंबईच्या परेलमध्ये बाई जेरबाई वाडियाच्या बाजूला किंवा के एम हॉस्पिटलच्या बाजूला असेल किंवा खारघरमध्ये त्याची दुसरी ब्रांच, कारण एक्सटेंडेड त्यांना करावं लागलं कारण एवढा तो भार त्या परेलच्या हॉस्पिटलला पेलवत नव्हता. टाटांनी आपल्या कमाईतला कित्येक हिस्सा या अशा सामाजिक कार्यक्रमामध्ये लावलेला आहे. पण तुम्ही जर पाहाल रिलायन्स उद्योग समूहाचा एखादं इस्पितळ मला सांगा ज्याच्यामध्ये तुम्हाला अशी परवडणाऱ्या दरामध्ये तुमचे उपचार होतात असं सांगावं. असेल तर त्यांना देखील एक मानाचा जय महाराष्ट्र करावा लागेल. पण माझ्या माहितीप्रमाणे जेवढी माहिती मी घेतली, रिलायन्सचा एकही असं इस्पितळ मला तरी ऐकिवात नाही. मी जर चुकीचा असेल तुम्ही मला दुरुस्त करू शकता. असो, शेवटी या व्हिडिओच्या या विश्लेषणाच्या शेवटाला येताना तुम्हा सर्वांना फक्त एवढंच सांगतो, ज्यावेळेस अनंत अंबानींचं प्री वेडिंग होत होतं किंवा अनंत अंबानींचं लग्न होत होतं, तुम्हा सर्वांच्या मोबाईलवर त्या मीम्स नक्कीच आलेले असणार, कारण रिलायन्स जिओचे त्यावेळेस दर वाढले होते आणि तुम्हा सर्वांना अशा प्रकारचे मेसेजेस येत होते की चला आपला देखील हक्क आहे लग्नात जाऊन बसण्याचा, कारण आहेर आपण देखील भरलेला आहे. आपण रिलायन्सचे जिओचे ते महागडे दर घेऊन यांची लग्न थाटामाटात करत आहोत, अशा प्रकारचे मीम्स तुमच्या मोबाईलवर येत होते. मला माहित नाही याची सत्यता वगैरे मी काही पडताळली नाही, पण शेवटी हा व्यापार आहे, लक्षात घ्या. ज्या वेळेस रिलायन्स जिओचं ते फाय जीचं सिम कार्ड तुम्ही घेत होता, जवळपास सहा ते सात महिने हे सिम कार्ड तुम्हा आम्हा सर्वांना मोफत वाटलं गेलं. स्ट्रॅटेजी काय होती, सात ते आठ महिन्यात नंबर हा मोबाईलचा नंबर हा सगळीकडे पसरलेला असतो, सगळ्या नातेवाईकांमध्ये गेलेला असतो, मित्रमंडळींमध्ये गेलेला असतो, महत्वाच्या महत्वाच्या बँकांमध्ये ओटीपी साठी सगळीकडे पोहोचलेला असतो. त्यानंतर मात्र हा नंबर आपण काही बदलत नसतो, कारण सगळीकडचे नंबर बदलायचे म्हटलं तर एक मोठा टास्क असतो, ते एक मोठं दिव्य असतं. मग सात महिन्यानंतर स्ट्रॅटेजी पहा, सात महिन्यानंतर दर चालू केले, हळू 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 दीडशे रुपयाचा प्लॅन हा साडेतीनशे रुपयांपर्यंत कधी पोहोचला गेल्या चार ते पाच वर्षात तुम्हाला मला कळलंच नाही. आपल्या खिशातून ह्यांचे प्री वेडिंग होतात, आपल्या खिशातून यांची लग्न सोहळे होतात, हे लक्षात घ्या. याला म्हणतात व्यापार आणि याला म्हणतात स्ट्रॅटेजी. बाप्पाच्या डोक्यावर चढवलेला मुकुट हा बाप्पाला खरंच किती आवडला असेल नसेल माहिती नाही, पण बाप्पा या सगळ्यामध्ये आम्हा मराठी माणसांचं संरक्षण कर, आम्हा सर्वसामान्य मराठी माणसांचं आणि माझी खरंच महाराष्ट्रातल्या करोडो करोडो शिवसैनिकांच्या वतीने एक कळकळीची विनंती आणि प्रार्थना बाप्पाच्या चरणी आहे, माझ्या लालबागच्या राजाच्या त्या मराठी मंडळाचं संरक्षण कर, या व्यापाऱ्यांपासून संरक्षण कर, माझ्या लालबागच्या राजाच्या मंडळाचं संरक्षण कर. एवढंच सांगतो तुम्हा सर्वांच्या तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.